C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana शहरात सध्या गुन्हेगारीने डोकं वर काढलंय. त्यामुळे बुलढाण्यातील सर्वसामान्य नागरिक भयभीत झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशाच आज सकाळी पाच घटना उघडकीस आल्या आहेत. या घटनेने संपूर्ण buldana शहरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे आता समोर आलेली चोरीची घटना ही परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. buldana शहरातील पोलीस लाईनमध्येच पाच पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरी चोरी झाली. अज्ञात चोरट्यांनी रात्री सुमारास चोरी केली. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजांच्या कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजांच्या कडीकोंडा तोडून घरात प्रवेश केला, तर शेजारच्यांच्या घरांच्या बाहेरून कडीकोंडा लावून ही चोरी केली आहे. या लाखो रुपयांचा मुद्देमाल आणि रोख रक्कम चोरी झाली आहे. A S I Gajanan Ware, police head constable Rindhe, police constable Rubina Shaikh, police constable Thakur यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश करून लाखो रुपयांचा मुद्देमाल व रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झाले.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.